तळाला पायाला मजबूत असं. आपले माझं रान आहे वैयक्तिक दोन एकर, फक्त मला बैलाचा नाद आहे. माझ्या दोन एकरात त्यानं कोळपण पेरणी केली वर्षात एकदा दोनदा, संपला विषय.
हम्म.
मला कोणाचं भाडं करायचं, पण छातीला बितीला सही, पण दावणीला बघितली का वस्तू म्हणजे वस्तूच दिसली पाहिजे.
बर बर.
असा खोंड घ्यायचा आपल्याला दादा.
माझी ओळख कोणी करून दिली?
मी युट्यूबच्या माध्यमातून सर, सर आपले चौकशी आता पहिल्यांदाच दोघांचं बोलणं होतंय.
हा.
आता मी तुमच्या रील्स बघतो.
बघताय.
हा, त्याच्यावरनं मी तुम्हाला त्या रील्स वरती मोबाईल नंबर बघून मी आता मी पहिल्यांदा फोन लावलाय सर.
बर बर.
मला फक्त तुमच्यामध्ये काय आवडलं की जातीचं जनावर दाखवणं आणि शेतकऱ्याची न फसवणूक होणं, हा तुमचा उद्देश मला त्या त्याद्वारे मला पटला, म्हणून मी तुम्हाला कॉल केला की बाबा आपण कोणाचा तरी बरं आपल्याला त्यातले जास्त अनुभव नाही, बट्टा वगैरे काय काय म्हणतात ना त्याला, ते आपल्याला काय मला जास्त अनुभव नाही, त्यामुळं ते आमच्या चुलत्यांना अनुभव होता, ते चुलते आता वायले राहिले ते, त्यामुळे आता त्यांच्याकडे दोन बैल त्यांना वाटून गेल्यामुळे मला आता बैल एक दावणीला बैल घ्यायचा, देशी जनावर घ्यायचं एवढं डोक्यात.
जा. हम्म. बर बर.
म्हणून बारका छोटा असू दे, तीन चार महिन्याचा खोंड असू दे चालेल मला, पण तो खोंड असणारा जातीला पायाला बियाला सगळा मजबूत पाहिजे, बस एवढंच.
हा. कधीपासून बघताय रील्स?
मी जवळजवळ आता दीड एक दीड वर्षापासून बघतोय. जसा मी मोबाईल घेतलाय तेव्हापासून मी बघतोय. दीड वर्ष झाले मी मोबाईल घेतलाय तेव्हापासून मी बैला मी सांगोला बाजार वगैरे मी युट्यूबवर पाहत पाहत असतो सारखं सर.
बर बर.
त्याच्या माध्यमातून मला ते तुमच्या रील्स बघायला मिळाल्या.
हम्म
त्या मी प्रत्येकाला रील्सला लाईक करत गेलो तेव्हा मला तुमचे व्हिडिओ सगळे बऱ्यापैकी मिळतात बघायला, त्यामुळे बघतोय ते.
हम्म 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 हम्म.
त्याद्वारे मग मला जरा तुमचा स्वभाव किंवा तुमची माहिती घेण्याची पद्धत जरा मला आवडली, त्यामुळं मी म्हटलं आता त्यांना डायरेक्ट कॉलच करायचा. की आता माझी द्राक्ष बाग असल्यामुळे आता द्राक्ष बाग पुढच्या महिन्यात जाते माझी, संपते, क्लिअर होते. त्यामुळे खोंड एक बारकासा घेऊन छोटासा घेऊन ठेवायचा असं माझ्या डोक्यात आलं होतं.
हम्म.
म्हणजे आता काय सुद्धा अडचण नाही मला घेऊन ठेवायचं म्हणलं तरी बी मी आता घेऊ शकतोय खोंड.
म्हणजे शहानिशा व्हायला किंवा कॉल करायला दीड वर्ष गेले.
हो, ठीक आहे.
दीड वर्ष तुम्ही अभ्यास केला आणि दीड वर्षानंतर तुम्हाला वाटलं एखादा कॉल करा.
हो हो नक्कीच.
ठीक आहे. तुम्हाला हे सगळं म्हणजे गच्च सुरुवात करायची असेल आणि गच्च घ्यायचं असेल
हा.
तर आवर्जून वेळ काढून समोर यायचं.
समोर अ, कुठे भेट होणार आपली?
माझ्या घरी यायचं, तांडोर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर बर चालेल, मंगळवार.
पहिलं त्या कामात पडायच्या अगोदर पहिली ओळख करून घेणं महत्वाचं आहे.
हो बरोबर आहे की. अगदी बरोबर आहे सर. तुमची आमची समोरासमोर भेट होणं आणि समोरासमोर बोलणं होणं हे अगदी गर ब- गरजेचं आहे.
कारण मोबाईलवरून गप्पा मारणारे, चर्चा करणारे ढीगभर झालेत.
अगदी बरोबर आहे सर.
आणि अशी कामाला कुठल्या तर सुरुवात करणार जाईल आणि केलीच आणि घेतलंयच अशी बरोबर वेळ यायला आणि त्यांच्या आयुष्यातल्या संसारातल्या अडचणी ते सांगत बसाय वेळ बरोबर मेळ गाठतोय.
हा. हा. नाही नाही सर, मी रविवारी येतोय मग. आम्ही ते रविवारी यायचं डोक्यात ठेवलं होतंच मी तीस तारखेला.
हा, मी घरीच असतोय. फक्त एकदा गाठभेट झाली ना नंतरचा मार्ग व्यवस्थित लागतोय.
हा. ठीक आहे, ठीक आहे.
आलं का लक्षात?
ठीक आहे, ठीक आहे. मग आम्ही तीस तारखेला तुम्हाला शंभर टक्के आहे ना, आम्ही सकाळी फक्त इथून लवकर निघतो काय, आणि डायरेक्ट मंगळवेढ्यालाच येतो आम्ही.
हा. सुरुवात करायचीच आहे तर मन घट करून, <clears throat> अभ्यास व्यवस्थित करून, ओळख चांगली करून
हम्म, हम्म.
एकदा करायची ना सुरुवात. ती सुरुवात करता करता, कष्ट करता करता, वेळ पास होता होता आपलं कुठेतरी नाव चर्चेत आलं पाहिजे की ज्या माणसाकडनं आपण सुरुवात केली अशा माणसाच्या फ्लो मध्ये गेलो पाहिजे आपण.
हो हो. राईट राईट, हेच माझं उद्दिष्ट आहे सर, हेच माझं उद्दिष्ट आहे की आपण कोणाच्या तरी सल्ल्याने घ्यायचं आहे, त्या माणसावर विश्वास ठेवून घ्यायचं, पण त्या माणसाचं बी नाव मोठं झालं. आम्ही सांगणार ना ह्या माणसामुळे आम्हाला हा बैल मिळाला आणि हा बैल आम्हाला चांगला लागला, हे मी समजलं का विषय वेगळा.
मग मग
आम्ही तुमचं नाव मोठं करायला बघणार सर. आम्हाला ह्या माणसानं वस्तू घेऊन दिली आणि तुम्ही आवर्जून तिथं जावा आणि ह्या माणसाच्या पसंतीने किंवा ह्या माणसाच्या सांगण्यावरून तुम्ही बैल घ्या म्हटलं का लगेच तिथे चार माणसं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आमचं राहणार.
त्या गोष्टीनं शेतकऱ्याचं पण, देणाऱ्याचं पण, घेणाऱ्याचं पण, ज्याच्याकडून माहिती मिळालेली पण, ह्या सगळ्यांचं वातावरण त्या पद्धतीत वाढायची ताकद सुरुवातीला लावावं लागते.
हम्म. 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 अगदी बरोबर आहे.
बरोबर.
हो, अगदी बरोबर आहे सर.
हा, आज प्रत्येक जणाला आशा लागली पाहिजे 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 पाहिजे, फक्त पाहिजे, आम्हाला घ्यायचे पाहिजे.
हम्म.
अरे पण नक्की कधी घ्यायचे? तुझ्या मनात काय निर्णय फायनल केलाय का? मी प्रत्येक तरुण वर्गाला किंवा माझ्या वयाच्या पोरांना म्हणत असतो किंवा जाणत्या नोकरदार वर्गांना लोकांना मी ओरडत असतो की बाबा खरंच तुमचं फायनल आहे का?
अगदी बरोबर आहे सर. हम्म, हम्म.
पण नोकरदार वर्गाचा स्वतःचा जातीवंतपणे स्वतःचा निर्णय तात्काळ कोणाचाच नाही. पैसा ढीगभर आहे, पण निर्णय दुसऱ्यावर आहे, कोणावर तरी.
अगदी. हो हो. नाही.
मग त्याला विचारतो आणि ह्याला विचारतो म्हणून त्याच सहा महिने घालवायचं
<laughs> अगदी बरोबर आहे. नाही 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 नाही, अगदी नाही. आपलं मन घट्ट, तुम्ही आणि मी आपण दोघंच.
नाही. तो तुमचा भाग वेगळा झाला, पण मी जनरल तुम्हाला ऐकवतोय अनुभव जगातला,
नाही, अगदी बरोबर आहे.
जगातला अनुभव ऐकवतोय की नोकरदार, डॉक्टर लोक, वकील लोक म्हणा, पोलीस भरतीत असणारे म्हणा, मिलिटरी भरतीत असणारे म्हणा, ह्यांना फक्त चुणूक लागली बुद्धीला.
हम्म. हम्म. बुद्धीला
काय लागले? फक्त बुद्धीला चुणूक लागली, घ्यायचे मला, घ्यायचं आहे घ्यायचंय, चांगलं घ्यायचं आहे, जातीच घ्यायचं.
चुणूक लागली.
पण जातीचं नेमकं कशाला म्हणायचं, चांगलं कशाला म्हणायचं, नेमकं कोणाकडून घ्यायचं आणि काय घ्यायचं, हे जीच काय कल्पना नाही अजून.
हम्म.
मग परत नंतर आईनं काय म्हणते बघतो, त्याला सहा महिने घालवायचं. बाप काय म्हणतोय बघतो, त्याला सहा महिने घालवायचं. परत लेकरं काय म्हणते ती बघतो, मग त्याला सहा महिने घालवायचं. मित्र काय म्हणतोय गावातला, मग त्याला सहा महिने घालवायचं.
असं असं करत करत वर्षभर घालवायचं.
आणि नोकरदार लोक आहेत ती, त्यांनी चाकरीची गडी ठेवली तर गोट्यात, ती गडी आमचा काय म्हणतोय, सांभाळतोय का नाही बघतो, मग नंतर निर्णय ठरवतो.
वर्षभर. नाही, हे चुकीचं आहे. आणि आपण स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला शिकलं पाहिजे.
आता दीड वर्षापासून मला ओळखताय म्हणून हे अनुभव तुमच्या पुढे मांडतोय,
हा सर, मी दीड वर्षाला तुमच्या रील्स, प्रत्येक रील्सला लाईक आणि मी बघतच असतो कायम.
जेणेकरून हा अनुभव तुम्ही सुद्धा शेअर करायला पाहिजे की खिलार शेतकरी शान परिवारला जर संपर्क केला, जातीवंतपणे स्वतः निर्णय घेणारा तात्काळ असावा.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
कारण खिलार शेतकरी शान परिवारानं जेवढा वेळ दिलाय तेवढाच वेळ डबल लोकांनी घेतलाय.
हो हो.
तरीही अजून निर्णय घेण्याची क्षमता कोणाचीही पैसेवान लोकांची झालेली नाही.
नाही. अगदी गोर गरीब घेते पण पैशावान घेत नाही.
गोर गरीब मोबाईलच्या नादालाच लागत नाही.
बरोबर आहे, ते बी खरं.
गोर गरीब त्या डबड्यातलं मला कळत नाही म्हणून तो जातीनं कष्ट करायला जातो स्वतः हुडकायला, आणि जत्रेला जातो, बाजारला जातो, कोणाच्या तर कानावर आलं की पहिले जाऊन बघतो मग निर्णय ठरवतो गोरगरीब.
बरोबर आहे.
ही पहिली प्रथा आहे. आता परिस्थिती बरी झाली, मोबाईल हातात आला की कोणाचा किती वेळ घ्यायचा, कोणाचा किती टाइमपास करायचा आणि चॅनलवर नंबर दिसला म्हणून त्याला किती आपण वेळ घ्यायचा. अहो एवढं भयानक ही लोक आहेत ना. एकीकडे जनता खूप महत्वाची आहे, मान्य आहे, आपण तुम्हाला तुमचा निर्णय घेता येत नाही तर मग किती वेळ द्यायचा एखाद्या फोन करून.
हम्म. बरोबर आहे. वेळ देता आला पाहिजे.
हे चार आठ दिवसात तोंडाला आलेल्या गोष्टी, तोंडाला आलेल्या गोष्टी आणि सहा महिने पाठीमागे असणारे लोक आम्हाला अशी अशी वस्तू पाहिजे म्हणल्यानंतर ती वस्तू त्यांच्या पुढे मांडल्यावर किंवा ती गोष्ट त्यांच्या पुढे मी स्वतः फोन करून मांडल्यानंतर तो निर्णय घ्यायला परत सहा महिने अजून.
हा. नाही नाही, चुकीच आहे. जेव्हापर्यंत माणसं तुमची आमची भेट झाली, वस्तू मांडल्या पुढं, त्याचा निर्णय तिथं जाग्यावरच झाला पाहिजे.
अहो पण ते जातीनं स्वतःला अभ्यास असला तरच होईल ना निर्णय.
होय, बरोबर आहे. त्यातला थोडाफार तर अनुभव पाहिजे की आपल्याला.
जातीनं स्वतः कारभारी असेल तर निर्णय होईल ना.
हो, अगदी बरोबर आहे.
मोबाईल बघणारा एक जण, निर्णय घेणारा एक जण.
हम्म.
आणि ती मोबाईल बघणारा संपर्कात असतो, निर्णय घेणारा संपर्कात असतो का आपल्या?
नाही नाही, शक्यच होत नाही.
का त्यांची आई आपल्या संपर्कात असती, का त्यांचे वडील आपल्या संपर्कात असतात, का त्यांचे नातेवाईक आपल्या संपर्कात असतात, का त्यांचे मित्र संपर्कात असतात? कोण त्यांच्या संपर्कात असते ज्यांच्याकडे त्यांनी निर्णय सोपवलेला असतोय तो?
कोणच संपर्कात नसते आपण.
मग त्यांनी का म्हणून तात्काळ निर्णय द्यायचा, ही घेत चांगली आहे म्हणून,
<chuckles>
किंवा ही घेऊच नको नकोय म्हणून, हे तात्काळ काय म्हणून निर्णय द्यायचा जे संपर्कात नाही ते?
अगदी बरोबर आहे सर तुमचं.
म्हणजे संपर्कात तुम्ही, निर्णय तिसऱ्यावर. काय चाललंय काय ह्या जगात? ते मोबाईल आलं म्हणून त्याचा फालतूपणा काय पण वापर करायचा, वेळ घालवायचा.
बरोबर आहे. असे लोक आहेत बरे.
म्हणून पहिला मुद्दा माझा प्रश्न काय होता, नक्की कधी घ्यायचं?
समोरासमोर या, रविवारी येतो सर आम्ही तुमच्याकडे तीस तारीख.
एकदा भेट होणं महत्वाचे. मग मोबाईलवरून मी आशा धावणार तुम्हाला, तुम्हाला शंभर फोटो टाकणार, परत मोबाईलवरून एकशे एक फोटो बघावासा वाटतोय, असलं नको तसलं, तसलं नको असलं, ते डोळ्याने मी बघितलेलं असतंय.
काहीच उपयोग नाही.
पण तुमची माझी भेट नसल्यामुळे माझ्यावर विश्वास बसत नसतो. फक्त जाहिरातीत नंबर भेटलाय म्हणून टाइमपास करायचा.
अगदी बरोबर आहे सर.
भेट झाल्यावर माणूस काय लायकीचा, किती गरजेचा कळतोय ना.
लगेच पाच मिनिटात कळतंय.
म्हणजे मग ज्याच्याकडे पैसे तर भरपूर आहेत ना, त्याला स्वतःचा तर आत्मविश्वास पाहिजे स्वतःचा निर्णय घेण्यासाठी.
हं. होय होय.
मी अनेक उदाहरणं अनुभवलेत, माझे जुने मित्र पण आहेत, नवीन पण आहेत. म्हणून आज सकाळ सकाळी बोलायची वेळ आली. रागाला जाऊ नका, फक्त अनुभव दिलाय मी तुम्हाला आणि जनरल माहिती दिली.
अगदी बरोबर सर, रागाला येण्यासारखं काहीच बोलला नाही तुम्ही. जी गोष्ट रिअल आहे तीच बोललाय.
हा, तुम्ही कुठेही घ्या, कोणाजवळून घ्या, पण डोळ्यानं डोळा भिडवून आधी ओळख करून घ्या आणि मग नंतर घ्या वाटलंच तर.
हा. बरोबर आहे.
आणि चांगली परिस्थिती असणाऱ्यानं चांगल्या रकमेची चांगली वस्तू घेऊन सुरुवात करा, जेणेकरून लोक बघताना सुद्धा आपल्याकडं त्या नजरेनं बघता बघावी आणि त्या वस्तूकडे पण त्या नजरेनं बघावी लोक, पण ती वस्तू पण तशी असावी.
अगदी बरोबर आहे. हं. बरोबर आहे की.
आलं का लक्षात?
हो.
आणि लोक मोगा म्हणतात मला बजेटमध्ये पाहिजे. अरे होय खरं, पण डोळे आड तुझं बजेट डोक्यातलं काय स्वप्न पडलंय का रुपयाला घ्यायचे का दहा रुपयाला घ्यायचे?
काय समोर
नुसतंच बजेटमध्ये पाहिजे.
म्हणून काय करायचं, ते घेतली पाहिजे बजेट तिथे समोर समोर बाबा माझं एवढं बजेट आहे एवढं सांगितलं पाहिजे आणि त्या बजेट प्रमाणेच वस्तू बघितल्या पाहिजे.
अहो सांगून पण ती पुढे मांडल्यावर त्यांना निर्णय घ्यायची क्षमता नाही.
निर्णय घेतला पाहिजे.
समजा आता बजेटमध्ये आता जुना जोडीदार एखादा दोस्त आहे, समजा त्याच्या त्याच्या पुढे वस्तू मांडली तर त्या हजार कारणामुळे हजार अडचणीमुळे तो अडकूनच जातो परपंचात परत.
हो बरोबर आहे.
परत सहा महिन्यांनी फोन करायचा, तुम्हाला नाव काढलं होतं काय झालं.
<chuckles>
आणि मी असं पण बघितलंय, डायरेक्ट शेतकऱ्यांचं नाव नंबर पत्ता सुद्धा देऊन बघितलाय, शेतकरी अक्षरशः आंबून गेलेत.
हम्म हम्म. काय करायचं,
काय शेत ज्याला गरज नाही ती पण फोन करते आणि गरजेचा पण फोन करतोय, त्यातला कोणच ओळखू येत नाही.
आंबून गेलं. काहीच कळत नाही.
सगळे तर पाहिजेच म्हणतात, कुठं यायचं म्हणतात, असा फोटो टाका आणि असा व्हिडिओ टाका. अहो ते शेतकऱ्याला थोडा वेळ आहे का हो?
हा, हा. तेवढा वेळ नाही शेतकऱ्यांच्यासाठी.
म्हणून मी ते शेतकऱ्यांचा नंबर सुद्धा द्यायचं बंद केलं. आपली दररोजची कामं हातातली सोडायची आणि ह्या चॅनलवरच्या लोकांना बडबडत बसायचं.
हा, बरोबर नाही सर, बरोबर आहे तुमचं.
प्रत्येकाला वाटतंय मी नंबर दिला नाही, पत्ता दिला नाही. मी आता दीड वर्षात तुम्ही बघितलं असेल माझ्या कोणत्या व्हिडिओला नंबर पत्ता जास्त करून देत नाही का?
हं. नाही.
तर त्या बिचाऱ्याला, त्या शेतकऱ्याला त्याच्या आयुष्यातली कामं ढीगभर असतात.
हो हो.
आणि जनता काय करते, निवांत असते,
हो, मजा घेत असते नुसतं.
संध्याकाळी निवांत असते, सकाळी निवांत असते, काय करत असते त्यांचं त्यांनाच माहित.
हं,
पण टाइमपास करायला हजार वेळा फोन करते म्हणजे निवांतच म्हणायचं ना.
हो.
मग ती शेतकरी निवांत असतो का?
नाही, शेतकरी निवांत कधीच नाही. आयुष्यात निवांत नाही.
हा मग
सकाळ निवांत नाही, संध्याकाळ निवांत नाही, त्याच्या मागे काय ना काय व्याप आहे.
तुम्हाला मोबाईलवर घडवायचा आहे ना, तो टाकणारा आधी तुम्हाला ओळखू आला पाहिजे
बरोबर आहे.
किंवा पाठवणारा तुम्हाला आधी ओळखू आला पाहिजे, अपलोड करणारा आधी तुम्हाला ओळखू आला पाहिजे, समोरून व्हिडिओ दाखवणारा तुम्हाला ओळखू आला पाहिजे.
बरोबर.
मग तुम्ही बिनधास्त तात्काळ निर्णय घ्या, जातीवंतपणे पैसे पाठवा, तुमच्या घरी वस्तू बोलवा, नाही तर तुम्ही टेम्पो घेऊन या. एवढा सुद्धा तुम्हाला विचार करता येत नाही.
हं.
मी अशी जनता आहे म्हणून मी पहिल्यांदा प्रथम काय तुम्हाला विचारलं. तर काल एका डॉक्टरचा फोन आला होता.
हं.
डॉक्टर आहे माझ्या जवळपास सहा महिने ओळखीचे, सहा महिने वर्ष झालं ते संपर्कात आहे, वासरू पाहिजे, वासरू पाहिजे, वासरू पाहिजे.
हं.
मला परवा म्हणले तुमच्या वडिलांच्या नजरेतून आम्हाला शर्यतीसाठी वासरू पाहिजे आणि तुम्ही कधी या म्हणाल तेव्हा येतो.
हं.
आता मला सांगा, अशा माणसाने संपर्कात इतक्या दिवस राहून त्या संपर्काचा वेळेत वापर करून घेतला पाहिजे का नाही?
हो, बरोबर आहे की.
हा,
हो, घेतलाच पाहिजे.
मग मला सांगा, आतापर्यंत तुम्ही दीड वर्ष चॅनल बघता, या दीड वर्षात काय बारकी लहान मोठी अपलोड केली असतील का नाही काय?
हो, शंभर टक्के केले.
मग ते कोणाच्या पारखीचे आहेत?
हं.
कोणाच्या पारखीचे आहेत ते टाकलेत? मी माझ्या पारखीचे टाकले.
तुमच्या तुमच्या वडिलांच्या
मग तुम्हाला त्यातलं पसंत पडलं नाही, मग तुम्ही अजून कसलं पसंत करणार आहे?
<chuckles> अवघड आहे. नाही सर, तुमचे व्हिडिओ खोंडांची पारख, जात किंवा त्याचं शरीर बांधा, सगळी माहिती जी मला मिळाली, मी दीड वर्ष फक्त तुमचं व्हिडिओ बघत राहिलो.
हा,
तुम्ही माहिती काय देताय, शेतकऱ्याकडनं माहिती काय मागून घेताय, त्या गायींच्या विषयी असू दे, खोंडांच्या विषयी, ही मला खरोखर माहिती तुमची आवडली. म्हणून मी तुम्हाला कॉल करण्याचं कारण हेतू हा की बाबा आपण ह्या माणसापर्यंत पोहोचायचं, त्या माणसाला आपण सांगायचं की बाबा आपल्याला अशी अशी वस्तू घ्यायची आहे आणि आमचं बजेट एवढं आहे, भले ती वस्तू छोटी असो, मोठी असो किंवा कशी असो, फक्त जातीची घ्यायची म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि मी शंभर टक्के ही घेणारच आहे.
मग त्यासाठी जातीनं जर एखाद्या गोष्टीची सुरुवात करायची असेल तर त्या गोष्टीची ओळख तर होणं गरजेचं आहे का नाही?
हो हो, अगदी शंभर टक्के.
कारण मला बोलायची वेळ का आली माहिती आहे का?
हम्म.
चार चार पाच पाच सहा सहा वर्ष ओळख असणाऱ्यांना गोष्ट घडवता आली नाही.
हम्म. तर फोनवर काय करणार आहे?
ती नवीन संपर्कात नवीन संपर्कात येणार आहे ती कशावरून घडवतील गोष्ट?
अगदी बरोबर आहे. तुम्हाला जे अनुभव आलेत, तुम्ही चार चार वर्ष पाच पाच वर्ष लोकांनी नुसतंच कॉल केले पण प्रत्यक्षात तुम्हाला भेटले नाहीत. आणि मी तर पहिल्यांदा कॉल केला आणि हा येईल कसा, अगदी तुमचा मुद्दा बरोबर आहे सर.
मग शांत करणातनं माझ्याकडून घ्यायचे व्यक्त होताय तुम्ही, पण कशावरून?
हम्म. कशा हा, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कारण फोटो काढणारे ढीगभर आलेत, व्हिडिओ काढणारे ढीगभर आलेत, मुलाखती घेणारे ढीगभर आलेत, प्रचार प्रसार ढीगभर झालाय.
होय. हम्म. होय. हम्म.
मी काय त्या गोष्टीला चुकीचं म्हणत नाही, उलट चांगली गोष्ट आहे, घर बसल्या बातमी कानावर येते.
हम्म. हम्म.
पण जातीने निर्णय घ्यायची क्षमता संपून चालली.
बरोबर आहे सर.
काय झाले?
क्षमता संपलेली आहे.
हा, नवीन नवीन अँड्रॉइड आले, नवीन नवीन मोबाईल आलं, अनेक प्रकारचं एडिटिंग आलं, त्याच्यामुळं प्रत्येकाची वस्तू ही वेगवेगळ्या कलेनं जगापुढे मांडत चाललो आपण.
हम्म, हम्म.
मग तुम्ही कोणाची कला ऍक्सेप्ट करणार आहे?
अगदी बरोबर.
जातीनं मूळ स्वरूप ओरिजिनल पाहिजे का जातीनं तुम्हाला काहीतरी एक्स्ट्रा त्यात सामील केलेलं पाहिजे, हे आधी ठरवा.
अगदी ओरिजिनल पाहिजे, एक्स्ट्रा हे केलेलं नको आपल्याला.
ठरवा आधी. आणि मग त्या व्यक्तीचा समोरच्या वेळ घ्या.
अगदी बरोबर.
हा, कारण आमचं वडील सुद्धा मीडियाच्या संपर्कात नव्हतं, आता मीडियाच्या संपर्कात त्यांना आणलं, कारण हा ओरिजिनल माणूस आहे म्हणून मी जगाला बऱ्याच वेळेला बऱ्याच अभ्यासातून मी दर्शवलं.
हम्म.
आता त्यांना घरात ते कामं सोडून माझ्यासंग फिरवायची काय गरज आहे हो?
काहीच नाही.
अहो, जरा थोडी लाज वाटली पाहिजे, ह्या वयाचा माणूस मी जाऊन तिथं अभ्यास मांडून तुमच्या पुढं कानापर्यंत ऐकवायला लावतो त्याच्या तोंडातनं त्या व्यक्तीच्या. आणि त्या व्यक्तीचा टाइमपास किती करायचा त्या पारखीच्या. हे असं पाहुणं आहे. त्याच्यामुळं भयानक या आठ दिवसात विचार करून करून वैताग आल्यावानी झालाय. ह्या म्हणजे मोबाईलमुळं वेळ खाणारी लोक समोर जास्त यायला लागली.
हम्म.
आणि काय लोक म्हणजे नंबर दिला नाही, पत्ता दिला नाही. आता मला सांगा कसा नंबर आणि कसा पत्ता द्यायचा? आता मस्त वस्तू माझ्या ओळखीची असते, मित्राची असते, दोस्ताची असते, पण मला माहित असतं ना ती कुठल्या कामात आहे, बिझी असतोय, व्यस्त असतोय.
हम्म. अगदी बरोबर.
हा, मग अशा गोष्टी घडते त्या.
चालतंय, ठीक आहे सर. मी रविवारी तीस तारखेला ना, तीस तारखेला येतोय आम्ही.
हा, तुम तुम्ही कधी यायचं ते ठरवा, ते मला माहित नाही.
हा.
आलं का लक्षात? फक्त गाठभेट झाल्यानंतर पुढच्या गोष्टींना सुरुवात करा, हे माझं सांग.
बरोबर. शंभर टक्के तुमची तीस तीस तारखेला आम्ही सकाळी तिथं ना नऊ साडेआठ नऊ साडे सांगोला बाजारला आम्ही यायचंच ठरवलं होतं, पण तुमची गाडी घ्यायची आणि जर तुम्ही असं- मला माहिती नव्हतं फक्त म्हणजे बाजारला वगैरे येताय नाही येताय, जायचं त्या माणसाची गाठ घ्यायची आणि त्यांच्या पारखानं आपण खोंड घ्यायचा, एवढं मी डोक्यात ठेवलंय बघा शंभर टक्के.
हं.
भले अजून त्याला मग खोंड आपल्याला प- प- एक पंधरा दिवसांनी मिळू दे, महिन्याने मिळू दे, पण खोंड हा तीस तारखेला आपण बघून देखून सगळं घ्यायचं.
तुमची
जर तीस तारखेला मिळालं तर आम्ही पैसे बघून तीस तारखेला घेऊन बी येणार.
हा, ते तुमची तारीख तुमच्या घरातल्या अडचणीनुसार ठरवा.
हो हो. ठीक.
कारण तीस अशा तारखा देऊन लोक मला जुनी झाली आणि मी लोकांच्या तारखा ऐकून जुनं झालं आणि घरातनं माझ्या घरापर्यंत येऊन गावात येऊन लोक रिटर्न गेलेले.
<laughs> नाही सर, शंभर टक्के तुम्ही बघा, शंभर टक्के. अगदी तुम्ही शंभर टक्के बघा, तीस तारखेला आपल्याला कोण तर भेटायला येणार आहे कवठे महांकाळहून, एवढं फक्त ध्यानात ठेवा. सकाळी दहा वाजेपर्यंत आम्ही तिथं सांगोल मस्त, आता काय सांगोलात उतरायचा संबंधच नाही, डायरेक्ट पुढं अं, मंगळवेढालाच उतरणार आम्ही.
ते बरोबर आहे, पण माझा अनुभव सांगा लागलोय की अमुक अमका यायला लागलाय आणि अमुक अमका आलोय म्हणून अशा हजारो बातमी माझी घरात देऊन देऊन ठेवली त्या वडिलांकडे.
काय माणसं बी लय विचित्र आहे ते.
हजारो बातम्या घरात देऊन ठेवले त्या की प- पप्पा असा असा माणूस येणार आहे, असा असा व्यक्ती येणार आहे, हा हा माणूस येतो म्हणलाय, तो तो माणूस येतो म्हणलाय, फक्त तुमच्या कानावर असू द्या, कुठं जाऊ नका फिरायला, कोण आलं तर जाऊ नका, खाली शेतात वगैरे जाऊ नका, वस्तीवर थांबा.
हं.
अहो त्या माणसाने किती लोकांची त्याच्या आयुष्यात वाट बघितली असेल मी तारीख दिल्यामुळं.
हा.
एवढे नीच प्रवृत्तीची जनता ह्या खिलार दुनियेत नियोजन करते.
हं.
म्हणजे सगळेच नाहीत, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक टाइमपास करणारे झाले.
बरोबर आहे. हं, हं.
फक्त झिरो पॉईंट एक टक्का माणूस आहे माझ्या आयुष्यात, तर त्यांची यादी सेपरेट माझ्या डोक्यात आहे.
बरोबर आहे.
हा, वेळ आल्यानंतर मी ती त्यांना कसं दिवस आणायचा तर त्यांना कसं जगापुढे मांडायचं आहे किंवा त्या माणसानं कसं जगापुढे मला व्यक्त करायचं ते माझ्या डोक्यात गणित मी ठेवलंय.
हं.
पण थोडा दिवस अभ्यास पण बघणार ना की बाबा ती माणसं वाट सोडून कुठे जातात का अजून.
बरोबर आहे.
आलं का लक्षात तुमच्या?
ठीक आहे.
हा, मग त्यामुळे काय अडचण नाही, फक्त तुमच्या मनाचा निश्चय निर्णय पक्का करा आणि कधीही फक्त एकदा भेट घेतली की बाबा हा ही माणूस गरजेचा, ही माणूस आपल्यापर्यंत आलाय जाते ना, आणि ह्या माणसाला एखादी वस्तू आपण देऊया, भली माझ्या दारातली असू द्या नाही, भली वेळ असला तर फिरून शेतकऱ्याच्या दारातली दाखव मला.
हं. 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 नाही तर ते हा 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 तेच आमच्या डोक्यात होतं सर, तेच डोक्यात होतं, टू व्हीलर वरन जायचं आणि तिथं असेल तर तुमच्या सगळ्या.
हा, आणि हे फक्त ह्या दोन हजार पंचवीस पर्यंतच मी वेळ देणार आहे एवढा.
बर.
नाही, दोन हजार पंचवीस नंतर दोन हजार सव्वीस मध्ये माझ्या कामाचं नियोजन बदलणार आहे मी.
हं, हं.
कारण का मी हे सुद्धा करून बघितले, जगाला बोलवून मी जगासंग फिरून पण बघितलंय, पण जगाने तिसरीकडेच घेतले.
हं. <laughs> अवघड आहे.
काय झालंय, मी हे सुद्धा करून बघितले.
तिसरीकडेच घेत. हं.
मी आता तुम्हाला जे म्हणतोय ना या फिरूया, आता एवढा अनुभव घेऊन एवढा वरडून हा माणूस अजून आपल्याला समोर बोलवतो म्हणजे समोर कोणाला बोलवलं नसेल असं झालं असेल का, किंवा समोर कोण आलं नसेल असं झालं असेल का?
हं. हं. आले बी असतील, बोलवले बोलवले बी.
हे सगळं झालंय, पण निर्णय क्षमता कोणाकडे नाही.
हं.
फिरलोय फिरलोय, दिवस घालवलाय, दोन दिवस घालवले, हातातली शेतातली घरातली कामं सोडून मी त्यांच्या सोबत गेलोय, पण एखाद्या सुद्धा टाळक् टाळक्यात आलं नाही की ही ही वस्तू घेऊया.
हं.
बरं, घरी गेल्यानंतर सुद्धा त्यांचा रिटर्न फोन नाही की ही वस्तू आम्हाला पसंत पडली आणि ठरवा म्हणून.
हं.
म्हणजे अशी पण जनता आहे. मग कुठल्या प्रकारच्या जनतेवर विश्वास ठेवायचा सांगा. मग माझं मी काम करत राहतोय, तुम्ही तुमचं काम कधी करणार?
हं.
म्हणून दोन हजार सव्वीस पासून परत नवीन नियम बदलणार आहे की दोन हजार सव्वीस नंतर एकदाच गोष्ट दाखवायची, एकदाच गप्पा, एकदाच चर्चा करायची आणि कमी वेळेत कमी शब्दात निर्णय घेता यावा असं वागायचं.
हं. अगदी बरोबर.
त्याशिवाय जाग येणार नाही.
नाही.
मग किती वेळ घ्यायचा, किती टाइमपास करायचा, किती फिरायचं हे ठरवायचं.
आता आम्ही दाखवलेलं असते. शेवटी प्रत्येकाची बुद्धी वेगळी, प्रत्येकाची पसंत नापसंत वेगळी. घेताना माणूस काय म्हणते, तुमच्याच पारखन घ्यायचा. ह्याला दिवस घालवला तरी त्यातलं पसंत पडत नाही.
<laughs> असं नाही, एक दोन एक दोन जणांना लगेच कळलं पाहिजे. अहो तुम्ही वस्तू बघितलेल्या आतापर्यंत मी जेवढ्या रील्स बघितल्या तुमच्या वस्तू म्हणजे चांगल्या, तळ पायाला वगैरे चांगली. अहो त्यातनं एखाद्या असणार आहे तळाला पायाला जरी ते थोडीफार फरक असणार आहे, पण तुमच्या पारखीनुसार जेवढे मी व्हिडिओ बघितले अगदी मला सर्व जे सर्व खोंड आवडली असं म्हणायला काही सुद्धा हरकत नाही.
मग हे मोबाईलवरून लोक पॉझिटिव्ह बोलतायत, पण समोर आल्यावर त्यांची बुद्धी चालवायला बघतात ना.
हम्म. हम्म.
मग आपल्याला पण कळलं पाहिजे ना त्यांची बुद्धी आपल्या बुद्धीला मिळती जुळती होतीये का नाही.
बरोबर आहे.
मग आपण कोणासाठी धडपडायचं, आपण कोणासाठी बुद्धी वापरायची, आपण कोणासाठी धडपड करायची नेमकी, आपल्या आयुष्यातला वेळ, आपली एनर्जी कोणासाठी वाया घालवायची हे विचार करावा लागणार आहे का नाही एक दिवस मला?
हम्म, हम्म.
नाही तुम्ही लय चांगलं काम करताय म्हणून असे हजार लोक फोन करणार, हजार लोक पोटात शिरले आणि बोलणार, आणि मी हजार लोकांसंग टाइमपासच करत बसायचं का? ही पाहुणं वाईट कंडिशन आहे आता सध्याची. कारण जेवढा आधुनिक आले ना, जेवढं फोटो आले ना, जेवढे व्हिडिओ आले ना, तेवढा गोंधळ वाढत चाललाय. म्हणून मी नेहमी सांगतो बघा, आता तुम्ही दीड वर्ष बघताय म्हणून एकनिष्ठ राहायचं कुठेतरी.
हम्म. बरोबर.
एकनिष्ठ राहिल्याशिवाय आणि गुरु असल्याशिवाय कामं घडत नाही.
नाही.
आणि दोन रुपये तुम्ही खर्च केल्याशिवाय आणि दोन रुपये खर्च करायची तुमची ताकद तयार झाल्याशिवाय सुद्धा पर्याय नाही दुसरा.
घडत नाही. हा.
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 ठीक आहे, काय अडचण आहे तुमचं नाव गाव पत्ता मला मेसेज करून ठेवा.
हो.
मी आता एवढं बोललो, यातून काय तुमचं मन दुखावलं असलं, वाईट वाटलं असलं तर माफी मागतो मी.
ठीक आहे सर. हा. नाही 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 सर, आम्हीच तुमची मा तुमचा वेळ अमूल्य वेळ घेतला त्याबद्दल आम्हीच तुमची माफी मागतो.
कारण का आपल्याला कळलं पाहिजे बाबा, आपण आता सकाळ सकाळी तुमचे पण हातात कामं असतात, मी तुमचा वेळ घेतला, मी बडबड की
भरपूर. मी आता साहेब ड्युटीवर आहे, मी ड्युटीवर आहे आता सध्या. मी वॉचमॅनची ड्युटी करतोय मारुती चौगुले शोरूमला, सांगलीमध्ये ड्युटीला असतोय मी.
हा हा हा. आणि मी तुमचा तुमचा वेळ न विचारता, तुम्ही काय करताय न विचारता, तुमचा पत्ता न विचारता, तुमची माहिती न विचारता, तुम्ही काय करता ह्या गोष्टी जाणून न घेता मी तुम्हाला बडबडलो आणि तुम्ही ऐकून घेतलं.
वॉचमॅन. हा. सर असू द्या, चालेल. असंच शेतकरी माणसाचं असंच चालेल, आपल्याला सगळ्या गोष्टी घडवायच्या असतात. त्यामुळे मी तुमचा वेळ घेतल्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो आणि आपली भेट शंभर टक्के रविवारी होईल याची तुम्हाला ग्वाही देतो.
ठीक ठीक ठीक, चालेल, धन्यवाद.
ओके.
फक्त मेसेज करा मला.
ओके.
हा, यायच्या आधी.